राजगुरुनगर तालुक्यामध्ये मांजरेवाडी या गावामध्ये अतिशय दुःखद आणि धक्कादायक घटना नुकतीच घडलेली आहे. या संदर्भात पोलिसांनी काय काय तपास केला, काय कार्यवाही केली, आरोपी पकडला गेला आहे, त्याच्यावरती कधीपर्यंत चार्जशीट होणार, या सगळ्या मुद्द्यांवरती आज ॲडिशनल SP आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांची मी राजगुरुनगरमध्ये भेट घेतली, त्यांना काही सूचनाही दिल्या आणि त्यानंतर घरी जाऊन घरामधले कुटुंबीय आणि गावकरी यांचीही भेट घेतली. आरोपीच्या बाजूने गावातलं कोणीही नाही, ही एक फार महत्त्वाचा फरक इतर घटना आणि या घटनांच्यामध्ये वाटतो आहे आणि सरकारी वकील चांगले मिळावेत या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे. पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये या केसचा निकाल लागावा असा आपला प्रयत्न आहे. त्या दृष्टीने विधी आणि न्याय विभागाकडे मी स्वतः माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांच्याकडेही निवेदन देऊन विधी आणि न्याय विभागाकडून हा खटला फास्ट ट्रॅकवरती जावा म्हणून माझा प्रयत्न असणार आहे. त्याचसोबत या कुटुंबाला आर्थिक तर भरपाई देऊन जीव परत येणार नाही आहे, परंतु मनोधैर्य योजनेमधून योग्य ती मदत त्यांना लवकरात लवकर करण्यासाठी सुद्धा पोलिसांना मी सूचना दिलेल्या आहेत. आणि एक महाराष्ट्राची सुकन्या जी फार मोठी स्वप्न बघत होती, जिला जिल्हाधिकारी व्हायचं होतं, कलेक्टर व्हायचं होतं, अशीचं स्वप्न एका नराधमाने नेस्तनाबूत केलं, पराभव केलं, त्याच्याबद्दल खूप खेद वाटतोय. आणि या घटनांच्यामध्ये माणसाच्या मनातला जो सैतान जागा होतो आणि त्यामधून विश्वासघात केला जातो, ते अत्यंत संतापजनक. आणि याबद्दल जेवढं आपण विचार करू तेवढा असं वाटतं की खूप दक्षता अजून काही कुटुंबांनी घेता आल्या असता तर चांगलं झालं असतं, परंतु त्यात त्यांचा काही दोष नाही आहे. कधी बेसावध ठेवून इतर मुलींचाही त्यांनी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न केला होता, पण ते आता हिच्या मृत्यूनंतर मग आपल्याला सगळं समोर चित्र स्पष्ट झालेलं आहे. आधी झालं असतं तर प्रतिबंधात्मक कारवाई नक्की झाली असती. याच्या पूर्वीची जी दोन मुलींची भगिनींची केस होती त्याच्यावरती मी स्वतः इथे आले होते. त्यानंतर त्या कुटुंबांना पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आधार मिळालेला आहे. चार्जशीट दाखल झालेला आहे आणि ज्या प्रकारचा आक्रोश त्यावेळेला झाला होता त्यानंतरसुद्धा गोसावी समाजाचे लोक माझ्या सातत्याने संपर्कामध्ये आहेत. त्यांच्या मुद्द्यांवरती सुद्धा भटक्या विमुक्त समाजासाठी म्हणून आम्ही काही संबंधित समाज कल्याण मंत्री आणि विमुक्त जाती जमातींवर काम करणारे सचिव यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत आणि सरकारने ऑलरेडी या विषयावरती महामंडळ नेमलेली आहे. त्यामुळे या दोन्ही घटनांच्या माध्यमातून उपसभापती आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य या नात्याने याच्यापूर्वीच एक श्री पडवळ हे जे IG आहेत, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भातले महानिरीक्षक, त्यांच्याकडे अनेक मुद्दे दिलेले आहेत आणि नवीन दंडसंहितेच्या नुसार कुठली केसची बी समरी करता येत नाही, म्हणजे ती खटला निकाली काढता येत नाही किंवा फाईल करता येत नाही. त्याचबरोबर प्रत्येक केसमधल्या पीडितांना दर महिन्यामध्ये दंडसंहितेनुसार कधी तारीख पडणार आहे याची माहिती पोलिसांनी देणं अनिवार्य आहे. त्यामुळे नवीन दंडसंहितेच्या नुसार हे काम झालं पाहिजे आणि सरकारी वकील मदतीसाठी विशेष सरकारी वकील त्यांना पाहिजे. त्या संदर्भात सुद्धा मी अपेक्षा व्यक्त केली आहे की जे विशेष सरकारी येतील त्यांना सुद्धा वकिलांचे स्वतःचे SOPs असतात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स. परंतु लहान गावामध्ये एखादा येणारा वकील तर का पूर्वी त्यांनी कळत किंवा नकळत बलात्कार किंवा अत्याचार विरोधी याच्यामध्ये एखाद्या आरोपीची बाजू घेतली असेल तर त्याच वकिलांनी समजा इथे येऊन पीडित मुलीची बाजू घेतली तर त्याच्यामधून अजून काही प्रश्न तयार होऊ शकतात. म्हणून मी पोलिसांना सांगितलेलं आहे की तुम्ही एक व्यवस्थित त्याची कार्यप्रणाली तयार करा. सरकारी वकिलांसाठी तर कार्यप्रणाली आहे, पण विशेष सरकारी वकिलांच्यासाठी काय दक्षता घेतल्या पाहिजेत जेणेकरून लोकांचा विश्वास आणि कायद्याची तरतूद या दोन्हीमधून मार्ग निघू शकेल असं मला वाटतं.